नमस्कार मंडळी, मित्रांनो, तुम्हाला बी आर ओ भरती दोन हजार पंचवीसमध्ये पाचशे बेचाळीस जागेसाठी तुम्हाला एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म ऑफलाईन फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे. यामध्ये पात्रता असणारे मित्रांनो, तुम्हाला दहावी आणि I T I pass असलेले विद्यार्थी हे या ठिकाणी अप्लाय करू शकता. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जाहिरात आणि हा फॉर्म तुम्ही कशा पद्धतीने भरायचा जातोय हे देखील पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असं नवीन पाहण्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्यामार्फत मिनिस्टर ऑफ डिफेन्समध्ये या ठिकाणी बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन यांच्यामध्ये या ठिकाणी जाहिरात असणार आहेत. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला या सगळ्या डिटेल्स तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी मेल कॅन्डिडेट्स या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. यामध्ये पहिली पोस्ट आहे मित्रांनो, तुम्हाला व्हेकल मेकॅनिकल या पदासाठी मित्रांनो तुम्हाला तीनशे चोवीस जागा असणार आहेत. त्यापैकी यू आरसाठी एक्क्याऐंशी, एस सीसाठी पंचेचाळीस, एस टीसाठी सव्वीस, ओ बीसाठी पंचेचाळीस आणि एन डब्ल्यूसाठी अठरा जागा असणार आहेत. त्याचबरोबर एम एस डब्ल्यू पेंटरसाठी मित्रांनो तुम्हाला टोटल तेरा जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो एस सीसाठी टोटल चार जागा, एस टीसाठी एक जागा, ओ बीसाठी आठ जागेसाठी तुम्हाला पदभरती असतात. त्याचबरोबर पुढचे येतो M S W D E S या पदासाठी मित्रांनो तुम्हाला सर्वाधिक दोनशे पाच जागा असणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला यू आरसाठी अठ्ठ्याऐंशी जागा, एस सीसाठी तेवीस जागा, एस टीसाठी अकरा जागा, ओ बीसाठी चौऱ्याहत्तर जागा आणि ई डब्ल्यूसाठी नऊ अशा पाचशे बेचाळीस जागेसाठी तुम्हाला या ठिकाणी जाहिरात असणार आहे. यासाठी मित्र तुम्हाला जे एक्स सर्व्हिसमॅनसाठी काही जागासुद्धा असणार आहेत. त्याचबरोबर हा फॉर्म मिळतो तुम्हाला तुम्हाला या ठिकाणी अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर लास्ट डेट असणार मित्रांनो आसाम, मेघालय हे जे पुरेकरी जे राज्य असतात आणि जम्मू काश्मीर, लेह लडाखसाठी मित्रांनो तुम्हाला एकोणतीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म कुठे सबमिट करायचा आहे? तर मित्रांनो तुम्हाला ऑल कॅन्डिडेटसाठी G R E F centre Dighi camp Pune चारशे अकरा शून्य पंधरा याद्वारे तुम्हाला या ठिकाणी हा फॉर्म पाठवायचा आहे. त्याचबरोबर ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला लिस्ट ऑफ इलिजिबल आणि नॉन एलिजिबल कॅटेगरीची लिस्टसुद्धा दाखवण्यात येणार आहे. त्याचबरोबर हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला वय असणार मित्रांनो तुम्हाला अठरा ते सत्तावीस वर्ष तुम्हाला अप्लाय करायचा आहे. ओपनचं वय मित्रांनो तुम्हाला चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार सातपर्यंत तुम्हाला अप्लाय करायचा आहे. ओ बी सी असेल तर मित्रांनो चोवीस नोव्हेंबर पंच्याण्णवपासून ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार सातपर्यंत तुम्हाला अप्लाय करायचं आहे. आणि एस सी एस टी असेल तर मित्रांनो तुम्हाला चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार सातचे विद्यार्थी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. यामध्ये मित्रांनो सिरियल वनसाठी आहे. त्याचबरोबर सिरियल सेकंड आणि थर्ड ज्या पोस्ट आहेत त्यासाठी मित्रांनो तुम्हाला ओपनचं वय अठरा ते पंचवीस वर्ष असणार आहे. ते म्हणजे चोवीस नोव्हेंबर दोन हजार ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार सातपर्यंत तुम्हाला अप्लाय करायचं आहे. ओ बी सी असेल तर चोवीस नोव्हेंबर सत्त्याण्णवपासून ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार सातपर्यंत आणि एस सी एस टी असेल यामध्ये चोवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार सातपर्यंतचे सगळे विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म कसा पद्धतीने भरायचा आहे मित्रांनो लक्षात घ्या. हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे. यामध्ये मित्रांनो जे पहिल्यांदा पेमेंट आहे ते पेमेंट या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे. यामध्ये मित्रांनो जे पेमेंट आहे त्या ठिकाणी जी वेबसाईटद्वारे तुम्हाला पेमेंट करायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला रिक्रुटमेंट फी असणार आहे. ॲप्लिकंट सगळं नाव टाकायचं आहे, father name, nationality Indian, birth date, mobile number, address, state, pin code हे सगळी माहिती तुम्हाला भरायची आहे. त्याचबरोबर आधार नंबर, ॲडव्हर्टाइजमेंट नंबर या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेला आहे. तुम्ही जसा तसा ॲडव्हर्टाइजमेंट नंबर द्यायचा आहे. त्याचबरोबर ट्रेड लिहायचा आहे, अमाऊंट लिहायचं आहे आणि रिमार्क लिहायचं आहे. सेम मित्रांनो तुम्हाला मोबाईल नंबर आणि रीटाईप मोबाईल नंबर टाकून टिकमार्क करून नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला जी फी आहे ती मित्रांनो तुम्हाला ही fee credit card, debit card, net banking किंवा यू पी आयद्वारे तुम्ही या ठिकाणी फीसुद्धा भरू शकता. तर मित्रांनो फी भरल्यानंतर तुम्हाला यांनी हा फॉर्मच्या ज्या प्रिंटा काढायच्या आहेत त्यामध्ये पंच्याहत्तर जी एस एम बॉन्ड पेपरवरती तुम्हाला या ठिकाणी जे तुम्हाला प्रिंटआउट काढायचे त्यामध्ये मित्रांनो तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज केला ते लिहायचं आहे आणि त्या पदाचा सिरियल नंबरसुद्धा एक दोन आकडा टाकायचा आहे. त्याचबरोबर उजव्या साईडला तुम्हाला फोटो चिटकवायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून अर्ज करायची अशी टिकमार्क तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर लेंथ ऑफ एक्सेस सर्व्हिसमॅन असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्याचबरोबर तुम्हाला वेटेज मार्क्स असतात तर वेटेज मार्क्ससुद्धा तपशील लिहायचा आहे आणि टोटल वेटेजचा तपशील पुढे आपण सुद्धा सांगणार आहोत की कशा पद्धतीने वेटेज मार्क्स असतात. त्याचबरोबर तुम्ही रिजन कोणतं, हिंदू मुस्लिम जे काय असतं ते सिलेक्ट करा. त्याचबरोबर ई एस डब्ल्यू असेल तर येस किंवा नो सिलेक्ट करा. त्याचबरोबर कॅन्डिडेट नेम ब्लॉक लेटर्समध्ये दहावीच्या मार्कशीटप्रमाणे जसं नाव आहे तसं लिहायचं आहे. फादरचं जसं नाव आहे तसं लिहा. एस एस सीप्रमाणे बर्थ डेट काय असेल ते डी डी एम एम वाय वायमध्ये लिहायचं आहे. परमनंट ॲड्रेसमध्ये सुद्धा जो ॲड्रेस आहे तो या ठिकाणी कॅपिटल लेटर्समध्ये तुम्हाला तुम्हाला लिहायचं आहे. त्याचबरोबर स्टेट लिहायचं आहे, पिनकोड लिहायचा आहे. त्याचबरोबर परमनंट ॲड्रेससुद्धा तोच लिहायचा आहे. जर वेगवेगळा असेल तर वेगवेगळासुद्धा देऊ शकता. त्याचबरोबर जी फी भरली आहे त्यामध्ये फीचं बिल तुम्हाला बँक एस बी आय लिहायचं आहे, ऑनलाईन रेफरन्स नंबर लिहायचा आहे, ट्रान्झॅक्शन डेट आणि अमाऊंटसुद्धा लिहायचे आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जर तुम्ही O B C, E W S आणि ओपन जेंट्स असाल तो त्यासाठी कोण पन्नास रुपये फी असणार आहेत आणि अदर कॅटेगरीज असाल म्हणजे एस एक्स सर्व्हिसमॅन किंवा एस सी एस टी त्यासाठी कोणतीही फी नसणार आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही सन ऑफ एक्स सर्व्हिसमॅन असेल तर येस किंवा नो करायचं आहे किंवा जी काही एन सी सी वगैरे जी काही कॅटेगरी असेल तुम्हाला येस किंवा नो या ठिकाणी तुम्हाला भरायचे आहे. त्याचबरोबर लक्षात घ्या, तुम्हाला इस्टॅब्लिशन क्वालिफिकेशन आहे, यामध्ये एक्झाम नेम आहे, पासिंग इयर, बोर्ड, सब्जेक्ट कोणतं होतं ते, मार्क्स आउट ऑफ मार्क्स आणि पर्सेंटेज तुम्हाला लिहायची आहे. त्याचबरोबर टेक्निकल एज्युकेशनमध्ये तुमचा जर I T असेल तर I T आयचं एक्झाम ट्रेड, त्याचबरोबर पासिंग इयर, बोर्डाचं नाव, टोटल किती बाय किती मार्क पडले ते पर्सेंटेज अशा स्वरूपात तुम्हाला संपूर्ण माहिती भरायची. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी लायसन असेल तर टू व्हीलर, फोर व्हीलर जे काही लायसन असेल त्याचा तपशील तुम्हाला ठिकाणी भरायचा आहे. तो त्याचबरोबर तुमचा तुमचा टोटल वर्क एक्सपिरियन्सचा काय असेल, तुम्ही कोणत्या कंपनीमध्ये वगैरे जॉईन केला असेल तर या ठिकाणी त्याचं नाव, कधीपासून कधीपर्यंत, नेचर्स ऑफ ड्युटी कधीपासून कधीपर्यंत आणि एकूण महिने वगैरे लिहायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी बी आर ओचे कर्मचारी वगैरे काय असल्यास त्याचा तपशील लिहायचा आहे. त्याचबरोबर कॉन्टॅक्ट नंबर लिहायचा आहे, जो की आधार कार्डला लिंक असेल आधार नंबर लिहायचा आहे. कॉन्टॅक्ट मेल I D या ठिकाणी लिहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला त्यांना कॉन्टॅक्ट करणं सोपं होणार आहे. त्याचबरोबर प्लेस डेट टाका, लेफ्ट हँड थंब आणि सिग्नेचरसुद्धा करायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हॉल तिकीटसुद्धा जोडायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला ऑफिशियल युजसाठी कोणताही मॅटर लिहायचा नाही. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जे आता लिहिलेली माहिती यामध्ये तुम्हाला नेम लिहायचा आहे, सन ऑफ नेम आणि तुमचा ॲड्रेस व्यवस्थित, जसं की हॉल तिकीट या ठिकाणी पोस्टाने येणार आहे, त्यामुळं जे हॉल तिकीट्स योग्यरीत्या तुम्हाला ठिकाणी भरायचे आहे. त्याचबरोबर ॲट टाईम सबमिशन फॉर्मवरती तुम्हाला ठिकाणी थंब आणि ते करायचं. त्याचबरोबर रायटिंग एक्झामिनेशन असेल त्यावेळी तुम्हाला सिग्नेचर थंब द्यायचा आहे, फिजिकल असेल तर सिग्नेचर थंब द्यायचा आहे. म्हणजे जेवढे जेवढे इव्हेंट असतात त्यानुसार तुम्हाला जे जे ॲक्टिव्हिटीज करायचे. त्याचबरोबर पहिल्यांदा या ठिकाणी इथंपर्यंत सु तुम्हाला सगळ्या ॲक्टिव्हिटीज पूर्ण करायचं, राहिलेलं कोणतेही या ठिकाणी रेडमार्क करायचा नाही. तर मित्रांनो हा फॉर्म भरण्यासाठी फक्त या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मेल कॅन्डिडेट्स या ठिकाणी एलिजिबल असणार आहेत आणि हा फॉर्म ऑल इंडिया कॅन्डिडेट तुम्हाला अप्लाय करायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा ट्रेड टेस्ट असणार आहे आणि त्यानंतर त्यातून तुमची रायटिंग टेस्ट असणार आहे. ह्या सगळ्या डिटेल तुम्हाला या ठिकाणी बी आर ओच्या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार. त्याची वेबसाईट आहे W W W dot B R dot G O dot in या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती बघायला मिळणार आहे. तर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी ज्या पाठवायच्या आहेत त्या commandant G R E F centre Dighi camp Pune याद्वारे या ठिकाणी तुम्हाला रजिस्टर पोस्टलद्वारे तुम्हाला या ठिकाणी फॉर्म पाठवायचा आहे. यामध्ये वेज एज लिमिट असणार व्हेकलसाठी अठरा ते सत्तर वर्ष, जर तुम्ही एस सी एस टीमध्ये असाल डिस्काउंट मिळणार. त्याचबरोबर एम एस डब्ल्यू पेंटर आणि डी एसाठी मित्रांनो आठ ओपनचं वय अठरा ते पंचवीस वर्ष आहे. एस सी एस टीमध्ये असेल तर पाच वर्ष, ओ बी सीमध्ये तीन वर्ष वयाची सवलत तुम्हाला ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर जे वेस्टेज असतात ते वेस्टेज गुण कशा पद्धती असणार आहेत, जर son of G R F असेल तर पंधरा टक्के असणार आहेत, एन सी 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 असेल तर दहा टक्के, बी असेल तर तीन टक्के असणार आहेत. त्याचबरोबर serving of person G R एफचं पर्सनचं असेल तर पंधरा टक्के असणार आहेत, सन ऑफ एक्सर्विसमॅन असेल तर तीन टक्के, स्पोर्ट्स कोटा असेल sports quota state district university लेवलचं असेल पाच टक्के आणि सी पी एल असेल तर दहा टक्के. अशा स्वरूपात तुम्हाला ठिकाणी जे वेस्टेज मार्क असतात ते एकूण दहावीचे गुण आणि जे वेस्टेज मार्क्सची टॅली तुम्हाला ठिकाणी फॉर्मवरती टाकायची आहे. ओके, तर इथे तुम्हाला बॉम्बे बी आर ओ मार्फत या ठिकाणी जाहिरात. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.